प्रतापराव कांबळे, श्री रणजीत प्रतापराव कांबळे यांचा जन्म एकवीस एकतीस जुलै एकोणीसशे चौसष्टला हैदराबाद येथे झाला. त्यांचं शिक्षण एम बी ए झालं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून पत त्यांच्या पत्नी श्रीमती पौर्णिमा या आहेत व त्यांना दोन मुली आहेत. त्यांचा व्यवसाय शेती असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते आमदार आहेत, आता सध्या आमदार आहेत. पंचेचाळीस देवळी जिल्हा वर्धा या मतदारसंघातून ते महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव रोहिणी ग्रामपंचायतीचे सरपंच होते. त्यानंतर त्यांनी त्या काळात जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. पुलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोन या काळात ते संचालक होते, पुलगाव जिल्हा वर्धा. त्यानंतर महाराष्ट्र राज्य लघु उद्योग विकास महामंडळ चे अध्यक्ष एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारमध्ये ते होते. त्यानंतर महाराष्ट्र विधानसभेचे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार एक वेळेस, दोन हजार चार ते दोन हजार नऊ दुसऱ्या वेळेस, त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा तिसऱ्या वेळेस आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस चौथ्या वेळेस ते महाराष्ट्र विधानसभेचे आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेलेले आहेत, देवळी जिल्हा वर्धा या मतदारसंघातून. आता पाचव्यांदा त्यांना संधी मिळते का ते बघायचे आहेत. तर महाराष्ट्राचे विधानसभा सदस्य असताना अनु अनुसूचित जाती कल्याण समितीचे ते सदस्य आहेत. त्यानंतर आश्वासन समितीचे विधानसभेचे ते सदस्य. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार चार ते डिसेंबर दोन हजार आठ ग्रामविकास, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण तसेच पाणी पुरवठा व स्वच्छता खात खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेले आहे नोव्हेंबर दोन हजार नऊ ते ऑक्टोबर दोन हजार चौदापर्यंत.
तर तसेच ग्रामविकास, फलोत्पादन, पाणीपुरवठा व स्वच्छता दोन हजार दहा ते दोन हजार चौदाला सार्वजनिक बांधकाम व पर्यटन या खात्याचे राज्यमंत्री आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झालेली आहे. त्यांनी अमेरिका, नेपाळ, जपान, चीन, थायलंड, सिंगापूर, साऊथ आफ्रिका व हाँगकाँग इत्यादी देशाचा अभ्यास दौरा केलेला आहे. त्यांना वाचन, जलतरण, ज्युडो व घोडेस्वारी हे त्यांचे छंद आहे. ते व्ही आय पी रोड, जिल्हाधिकारी निवासस्थानाच्या मागे, वर्धा, जिल्हा वर्धा येथे राहायला आहेत. आता त्यांनी जे दोन हजार एकोणीसला त्यांचा देवळी मतदारसंघातून पंचेचाळीस देवळी विधानसभा मतदारसंघातून जे मतदान झालं होतं ते एक लाख पंच्याहत्तर हजार तेहतीस इतके वैध मतं होते. त्यापैकी रणजीत प्रतापराव कांबळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे यांना पंच्याहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस मतं मिळून ते निवडून आले. आणि त्यांच्या विरोधातले जे उमेदवार होते श्री राजेश बकाने अपक्ष यांना एकोणचाळीस हजार पाचशे एक्केचाळीस मतं मिळाली. त्यानंतर समीर देशमुख हे शिवसेनेचे होते, त्यांना तीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली. त्यानंतर सिद्धार्थ डोईफोडे वंचित बहुजन आघाडीचे यांना आठ हजार तीनशे चोवीस मतं मिळाली आणि दिलीप अग्रवाल अपक्ष होते त्यांना आठ हजार सोळा मतं मिळाली. आता रणजीत कांबळे यांना पंच्याहत्तर हजार मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधकांना चार जणांना मिळून एकाला चाळीस हजार, दुसऱ्याला तीस हजार, सत्तर हजार ते झाले. त्यानंतर शिवसेना आठ हजार आणि आठ आणि आठ सोळा हजार म्हणजे चाळीस आणि तीस सत्तर आणि सोळा ऐंशी शहाऐंशी हजार मतं त्यांच्या विरोधात आहेत, परंतु दहा हजार मतांनी ते विरोधक होते. पण एकत्रित मतं न मिळता ही विखुरली गेलेली मतं मिळाल्यामुळे रणजीत प्रतापराव कांबळे राष्ट्रीय काँग्रेसचे हे निवडून आलेले आहेत आणि साधारण तीस पस्तीस हजार मतांनी ते निवडून आले. चाळीस आणि तीस सत्तर पस्तीस हजार मतांनी ते निवडून आलेले आहेत. आता यांच्या या मतदारसंघामध्ये ज्या महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत तर त्या पाच वेळा हे चार वेळेस आमदार मंत्री निवडून आले, परंतु मतदारसंघाचे जे प्रश्न आहेत खेडोपाड्यामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न असतात, एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न रस्त्याचा एक नंबरला. तर हे रस्ते दु दुतर्फा दोन गाड्या जाईल एवढ्या मोठे आणि सिमेंट कॉन्क्रीटचे किंवा चांगल्या पद्धतीचे होणं आवश्यक आहे. ते तशा पद्धतीचे काही झाले असतील आणि उर्वरित राहतील तर ते कामही या मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदाराला करायचं आहे, पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरं, खेडोपाड्यातील जनता पाण्या पाण्यावाचून तळमळत असते आणि पाणी हा एक पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. तर खेडोपाडी पाण्याच्या टाक्या बांधून घरोघरी नळाद्वारे पाणी पुरव पुरव पुरवणा पुरवण्यासाठी पुरवठा करण्यासाठी तर ग्रामपंचायतीमार्फत जरी ह्या योजना राबवल्या गेल्या तरी लोकांना ते पाणी मिळू शकतं. आणि रस्ते आणि पाणी या दोन महत्त्वाच्या गोष्टीबरोबर शेतकऱ्यांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहे की जलसिंचनच्या संदर्भामध्ये तलाव, त्यानंतर विहिरी किंवा इतर जे प्राण्याचे पाण्याचे स्रोत आहेत ते उपलब्ध करून शेती जास्तीत जास्त ओलिताखाली आणण्याचे जे प्रयत्न आहेत ते या मतदारसंघातील आमदारांना करावे लागतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे की वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्यांना वाटतं लोकांना पैसे दिले म्हणजे निवडून येतील असं मध्य प्रदेश सरकारने असेच लाडली बहीण योजना सुरू करून प्रत्येकाला काय बाराशे पन्नास रुपये दिले, तेराशे पंधराशे, आणि त्यानंतर ते संपूर्ण मतदार विधानसभेमध्ये ते सर्व निवडून गेले. आपल्याकडं तशा पद्धतीची योजना नुकतीच सरकारने आणलेली आहे आणि तिचा किती प्रभाव हे विरोधक कशा पद्धतीने त्याचा लाभ किंवा त्याचा एक हे करू शकतात ते आता लवकरच पाहायला मिळणार आहे. आमचं हे A T M new world channel संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त संख्येने लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, त्यानंतर शेअर करा, लाईक करा आणि या चॅनल या चॅनलला जास्तीत जास्त पाहून शेअर करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघातील संदर्भामध्ये आपल्या एक कॉमेंटही करा.